हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? तर मी आज बनवते ते लापसी. तर शेंगदाणे सगळ्यात अगोदर तर एक 5 मिनिटासाठी उकळत ठेवायचे आहेत. नंतर कुकरमध्ये मी तूप टाकून घेतलं आहे 1 चमचा. त्याच्यामध्ये 1 वाटी लापसी घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाचा बारीक असा रवा असतो तो आहे हा. चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजलं ना की ह्याचा रंग सफेद होतो. चांगले एक 2 ते 3 मिनिटासाठी हे चांगलं तुपामध्ये हे करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला ना ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे असतील ते टाका, नसतील नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण जे शेंगदाणे जे भिजत ठेवले होते, म्हणजेच उकळून घेतले होते 5 मिनिटासाठी, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे हे लवकर शिजतील शेंगदाणे, म्हणून आपल्याला ही स्टेप करायची आहे. नंतर महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. आता गरम पाणी ओतताना थोडंसं जास्त ओतून घ्यायचं, कारण लापसी शिजायला खूप वेळ लागतो. पण ही जी होती ना लापसी, ती थोडीशी बारीक होती, म्हणजे एकदमच बारीक होती. थोडी जाड असते, 2-3 प्रकारामध्ये येते, तर ही खूप बारीक होती, त्यामुळे ही पटकन कमी पाण्यामध्ये शिजली. आणि कुकरमध्ये मी हिच्या 2च शिट्ट्या घेतल्या होत्या. आणि आपण नेहमीची जी बनवतो ना, जी जाडसर असते लापसी, तिच्या आपल्याला एक 6 ते 7 शिट्ट्या तरी घ्याव्या लागतात, तोपर्यंत ती शिजतच नाही, कारण ती खूप जाड असते. ह्याच्या मी फक्त 2च शिट्ट्या घेतल्या तर एकदम मऊ आणि सॉफ्ट झाली होती. आता आपल्याला गूळ किंवा साखर आत्ताच काहीच टाकायचं नाही, नंतर ती स्टेप आपण नंतर करणार आहोत. आता हे पाणी ओतून घेतल्याच्या नंतर आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरच्या, त्याच्यानंतर पुढची स्टेप. त्या माझ्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्याच्या नंतर मी उघडून बघितलं तर परफेक्ट झालं होतं. आता याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. 1 वाटीपेक्षा अर्धी वाटीच म्हणायला हरकत नाही, कारण हा जो होता ना गूळ, गूळ पावडर होती, त्याच्यामुळे अख्खी वाटी मी घेतलेलीच नाही, अर्धी वाटी घेतली होती. तुम्ही प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. आणि सुरुवातीला लापशी शिजताना मी थोडंसं मीठसुद्धा टाकलं होतं. आता गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आणखीन वाढते असं म्हणतात, त्यामुळे मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर मस्त आपली ही लापसी आता तयार झाली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी? आता ही लापसी जी आहे ना ती तिखटसुद्धा बनवतात, म्हणजे ह्याची खिचडीसुद्धा बनवतात. एक दिवस मी ह्याचा व्हिडिओसुद्धा नक्की करेन की याची खिचडी कशी बनवतात, म्हणजे तिखट. आता हे गोडाचा प्रकार झाला, तो तिखटाचा प्रकार. आता ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची टाकलेली आहे. तर मस्त आपल्या आता ही लापसी तयार झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.